पुढे दादा तुम्ही आता उमेदवारी अर्ज भरलेला आहे काय लक्ष असणार आहे आपला आगामी लोकसभेसाठी दरम्यान माझी उमेदवारी महायुतीकडून निश्चित झाली आणि मला माहित सुद्धा नव्हतं म्हणजे मी लोकसभेचा उमेदवार होईल आणि अचानक उमेदवारी जाहीर झाल्यामुळं आम्ही सर्वजणांनी आज शेवटचा दिवस फॉर्म भरून नुकतंच बाहेर निघालेलो <t> आहोत आणि उमेदवार खरं तर कोण आहे कोण कोण नाही सध्या तरी मला काही माहीत नाही किती उमेदवार आहेत किती विड्रॉल करतात त्याच्यामुळं आजच काही सांगता येणार नाही परंतु हिंगोली लोकसभा मतदारसंघ आम्हाला काही असा नवीन नाही म्हणजे दोन हजार दोन पासून आम्ही लोकसभेच्या उमेदवारासोबत प्रचार करीत असं साखरा तालुक्यामध्ये फिरत असतो त्याच्यामुळं मला तरी आणि ज्या काम करणाऱ्या माणसाला लोकसभा काय जिल्हा परिषद काय ग्रामपंचायत काय असं मला तर काही वेगळं काहीच वाटत नाही परंतु लोकसभा ही खूप मोठा विषय आहे थोडासा समजायला सुद्धा वेळ लागेल जास आ, मी जास्त बोलू शकत नाही मला माहिती करून उमेदवारी अर्ज बेफॉर्म देण्यात आला म्हणून मी भरला वरिष्ठ मंडळी त्यांच्या सोबत बातचीत करून मार्ग निघाल असं मला तरी वाटते शेतकऱ्याचे प्रश्न आहेत ते तुम्ही आल्यानंतर सुद्धा दाखल झालेली आहे त्यामुळं

चार तारखेला चार जून रिझल्ट मिळवूनच जाईल मी बोलण्यापेक्षा रिझल्ट मध्ये जनता काय करते खासदार हेमंत पाटील यांचं तिकीट कट करून तुम्हाला देण्यात आली यामध्ये खासदार साहेबांची काही नाराजी नाही कालच तुम्ही खासदार साहेबांनी इथं हिंगोलीत येऊन मला गुच्छ देऊन त्यांची बाईक सुद्धा आपण मीडियाच्या मार्फत बघितली असेल की त्यांनी आमचे बालपणाचे मित्र आहेत क्लासमेंट आहोत आणि त्यांना दिलं काय मला देणं काय काही मला तरी असं काही वेगळं वाटत नाही लोकसभा उमेदवारी पुन्हा उमेदवारी एवढ्यासाठी मला <coughs> तरी वाटते अशी मिळाली कारण ऐतिहासिक झालेलं आहे की मुख्यमंत्री स्वयं इथे उपस्थित झाले सुद्धा येऊ लागले फॉर्म घेऊन परंतु त्यांना यवतमाळला फॉर्म भरायला जायला वेळ कमी पडू लागला म्हणून त्या चौकातून उतरून ताबडतोब निघून गेले आणि मागच्या वेळेस ज्यावेळेस दोन हजार एकोणीसला मी विधानसभेची खूप मोठ्या प्रमाणात तयारी केली होती आणि त्यावेळेस मी मातोश्रीवर धड रडलो म्हणजे ज्यावेळेस मला पाच वाजता शेवटच्या बिफॉर्म दुसऱ्याला दिला तर त्याच वेळेस तिथं एकनाथ सुद्धा होते की त्यांना असं समजलं की खूप माझ्यावर अन्याय झाला आणि अन्यायाची पावती म्हणून त्यांनी तिथली तेव्हाची आठवण ठेवूनच ही मला अनपेक्षित माझ्या डोक्यात सुद्धा नव्हतं मला लोकसभा लढवायची सुद्धा नव्हती हेमंत भाऊला थोडस थांबा म्हणले त्यांच्यावर अन्याय झालेला आहे दोन हजार ला आणि म्हणूनच मला उमेदवारी कालची बहाल झाली हिंगोलीकरांसाठी